नमस्कार, आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9. मी विजय खवसे. सध्या मी नियोजन भवनाकडे आहो आणि नियोजन भवनामध्ये जे आहे पालकमंत्री बावनकुळे यांनी जनता दरबार घेतलेला आहे. संपूर्ण जिल्ह्यातल्या ज्या काही तक्रारी आहे त्या तक्रारीवर जे आहे आज या ठिकाणी त्यांनी म्हणजे त्यांच्या तक्रारी घेऊन तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करेल की ही जी व्यक्ती आपण बघू शकता उमरेड तालुक्यामधून आलेली आहे आणि उमरेड तालुक्यामधून नागपूर या ठिकाणी फक्त बावनकुळे साहेबांना तहसीलदारांनी काम केलं नाही म्हणून ही तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आहे. वास्तविक पाहता तहसीलदारांनी त्या ठिकाणी जर या व्यक्तीचा जर प्रश्न सोडला असता तर आज नागपूरला या व्यक्तीला यायची गरज पडली नसती. आपण परिस्थिती बघू शकता या माणसाची काय परिस्थिती आहे. नक्कीच प्रशासनामध्ये काम करणारे जे अधिकारी असतात ना ते हेतुपुरस्सर त्रास देतात किंवा काम करत नाही, म्हणूनच मंत्र्यांकडे दाद मागण्यासाठी अशा नागरिकांना या ठिकाणी यावं लागते. बाबाजी, काय नाव आहे तुमचं?
बुधाजी बोरकर, बुधानत्तू बोरकर.
बरं बरं, तुम्ही आज या ठिकाणी काय तक्रार घेऊन आले आहे साहेबांकडे?
माझी जमीन गेलेली आहे, पैसा मिळाला नाही, पैसा नाही म्हणतात मी उचललं नाही. मला मुलाच्यासाठी ड्युटी पाहिजे ना तर मग जमीन द्या.
अच्छा, कशात गेली जमीन?
नेहरमध्ये गेलेली आहे.
नेहरमध्ये. किती वर्ष झाले?
आता कमसे कम 10 वर्ष झालेली आहे.
10 वर्षापासून तुम्ही तहसीलदाराकडे चक्रा मारत आहे?
इकडे चक्रा मारत आहोत.
काही सुनावणी नाही तहसीलदाराकडे?
काही नाही, नाही नाही.
किती तहसीलदार बदलून गेले?
लगे आता 5-7 झाले असतील बदलून गेले त्याची.
एकाही तहसीलदारांना तुमच्याकडे लक्ष दिलेलं नाही?
लक्ष नाही दिलं.
बरं, आता बावनकुळे साहेबांना भेटले तर काय तुम्हाला आशा आहे?
हो, अशा आहे. मी त्यांना म्हणलं की मग बाबाजी मला भीक द्या, माझ्या पदरात भीक द्या, कारण मुलगा जर राहिला तर मला कुटका वाढल, नाही तर पोसल कोण?
नक्कीच.
हा, नाही तर हेही जमीन असेल हेही घेऊन घ्या. अरे तुम्हीच मारणार तुम्हीच तारणार, देव तर नाही आहे, माणूसच देव आहे.
बरोबर, बिलकुल बरोबर.
अशा गोष्टीत मी साहेबाला बोललो, त्यांनी सांगला ठीक आहे म्हणे तुमचं काम होऊन जाईल, मला पैसा नको, मला मुलाला ड्युटी द्या नाही तर माझी जमीन द्या.
नाही, नक्कीच वाजिब प्रश्न, मागणी सुद्धा त्यांची हे आहे की त्यांची जर जमीन गेली असेल नहरमध्ये तर त्यांना एकतर मग त्यांच्या मुलांना नोकरी दिली पाहिजे, कारण प्रकल्पग्रस्तांना जे आहे ते नोकरी देण्यात येते. पण 10 वर्ष झाले, 10 वर्षापासून हा गृहस्थ या तहसीलदारांसोबत चकरा मारतो. अनेक तहसीलदार तिथून बदलून गेले तरीसुद्धा त्यांची मागणी केली नाही. पण बावनकुळे साहेबांनी मात्र या गृहस्थांची तक्रार गंभीरतेने घेतलेली आहे, कारण आम्ही सुद्धा त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी तहसीलदार तर आलेले नव्हते, पण नायब तहसीलदार होते. त्या नायब तहसीलदारांना सुद्धा त्यांना सुद्धा एक चांगली तंबी दिली त्यांना आणि या गृहस्थाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी बावनकुळे साहेबांनी त्या तहसीलदारांना सुद्धा सांगितलं आहे. आता बावनकुळे साहेबांसंदर्भात तुम्ही काय सांगाल? आता तुमची तक्रार चांगल्या प्रकारे साहेबांनी ऐकून घेतली आणि एक तुम्हाला आशा सुद्धा आहे की आता बावनकुळे साहेबांकडे आल्यावर आपली तक्रार म्हणजे आपल्याला न्याय मिळेल,
सुटेल, प्रश्न सुटेल म्हणजे आशा बघतो मी. आणि त्यांना असं मागतो का भीक, मला भीक द्या, नाही तर मी काय करू वाचून. हा प्रश्न हा सो आहे की नाही? मला जर मुलाला जर ड्युटी असली तर तो कुटका वाढेल मले.
बिलकुल बरोबर आहे.
नाही जर ते दिली तर मग आम्ही जगून काय? त्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
किती एकर जमीन गेली तुमची?
2 एकर.
2 एकर गेली का?
1 हेक्टर होती की नाही 38 आर, मग आता 150 एकर राहिली ना.
हा. अच्छा.
मग 1.5 हेक्टरात काय काय निघेल? आज हात मोडला, साहेबाकडेच गेलतो, दवाई पाणी मिळेल तुम्हाला म्हणे, जा तुम्ही म्हणे, फुकट मिळेल म्हणे.
बरोबर.
मी कार्डही आणला त्याच्यासोबत. तर मग आता ते जर झाल्यावर मी बनल का माझ्याच्यानं? आज 75 वर्षाची वय आहे, मग तिथे टोपले तर टाकणं होईल काय?
नाही होणार. आणि तरी तुम्ही उमरेडवरून या ठिकाणी नागपूरला आले.
बर, नागपूरला आलो. बरं, म्हणून तेवढे बाजून मी साहेबाले म्हणलं लिहिला सप्पा, तर जर नसेल द्यात तर मी नेर फोडतो, मला फाशी द्या, नाही तर काही करा,
हा. अच्छा.
फोडतो मी नेर. अरे राहून सेन काय फायदा आहे? तुम्ही देतच नाही, न्याय नाही मिळत, माझ्या अन्याय होऊन राहिला.
पण आता आशा आहे ना तुम्हाला बावनकुळे साहेबांकडे आल्या तर न्याय मिळण्याची?
मिळण्याची आशा आहे.
नक्कीच बावनकुळे साहेबांनी जो जनता दरबार केला त्या जनता दरबारामध्ये हे उमरेडवरून या ठिकाणी आलेले आणि यांना आशा आहे की बावनकुळे साहेब आता यांचा प्रश्न नक्कीच सोडतील. तर नक्कीच अशा ज्या गरीब व्यक्तीची जे तक्रार जे आहे पालकमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी यांनी ऐकून घेतलेली आहे आणि जे तिथले अधिकारी होते त्यांना सुद्धा चांगलीच फटकार सुद्धा लावलेली आहे. जर समजा अशा व्यक्तीचं काम झालं नाही तर आम्ही सस्पेंडही करू अशीही तंबी सुद्धा दिली आहे. म्हणून तहसीलदार, कुठलेही तहसीलदार असो, महाराष्ट्रातील जे कोणी तहसीलदार असतील तर अशा गृहस्थांची मात्र त्यांनी तक्रार घेऊन त्यांचे जे काही काम असते त्यांनी आपल्या स्तरावर तिथे केले पाहिजे, त्यांना मंत्र्यापर्यंत यायची गरज पडली नाही पाहिजे. तर नक्कीच बाबाजी थक्की आता आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून बावनकुळे साहेबांना पुन्हा आणखी सांगतो की या व्यक्तीकडे विशेष लक्ष देऊन या व्यक्तीचं जे मागणी आहे, एकतर शेती द्या नाहीतर त्यांच्या मुलांना नोकरी द्या, या दोन गोष्टीतून नक्कीच बावनकुळे साहेब काहीतरी पर्याय करतील आणि तुमची मागणी पूर्ण करतील. आता तुम्ही जे पीडित जे आहे बुधाजी बोरकर यांना तुम्ही ऐकलेलं आहे. आता माझ्यासोबत जे आहे नायब तहसीलदार, उमरेडचे नायब तहसीलदार प्रदीप सर आहे. त्यांच्याकडून सुद्धा टेक्निकली बाबी काय आहे हे सुद्धा जाणून घेणे महत्त्वाचं आहे. सर, ही बुधाजी बोरकर यांची जे तक्रार आहे आज पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दरबारात त्यांनी मांडल्या गेलेली आहे. नेमकं काय टेक्निकली काय अडचणी आहे की गेली 10-15 वर्षापासून या व्यक्तीला न्याय मिळत नाही?
त्यांचं बुद्धा नथुजी बोरकर जे आहेत तर ते ब्रह्मी या गावचे रहिवासी आहेत. त्यांचं लँड ॲक्विशन झालेलं आहे 90-91 साली आणि त्यांचं 1 एकर म्हणजे 40 आर जमिनीचं लँड ॲक्विशन झालेलं आहे. त्याचा मोबदला देखील त्यांना मिळालेला आहे तत्कालीन वेळेस 10,400 रुपयाचं त्यांच्या याच्यात मिळाल्याचं दिसतंय.
किती मिळालंय त्यावेळेस?
आता त्यांनी त्याच्या बदल्यात त्यांच्या मुलाला जमिनीचं लँड ॲक्विशन झाल्याच्या बदल्यात त्यांच्या मुलाला नोकरी देण्यात यावी अशी त्यांनी त्यांच्या अर्जात विनंती केलेली आहे.
प्रकल्पग्रस्त म्हणून.
हां, तर ते त्यांच्या जमीन त्याच्यामध्ये अधिग्रहण झाल्याच्या बदल्यामध्ये तर त्याच्या बदल्यात आता त्यांचं आणखी जे काही म्हणणं आहे किंवा त्यांच्या मुलाचं त्यांनी इथं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे, त्यांच्याशी आम्ही उद्या संपर्क साधतो.
अच्छा.
तशी त्यांना विनंती केली की उद्या तहसील कार्यालयाला या म्हणून. त्याच्यानंतर त्यांच्या मुलाचं आणि त्यांचं एकदा म्हणणं व्यवस्थित ऐकून घेतो आणि ज्या काही त्याच्यामध्ये त्यांच्या नोकरीच्या संदर्भाने ज्या काही अपेक्षा आहेत तर ते व्यवस्थित समजून घेऊन त्याच्याबद्दल त्यांचे आपल्याकडे जसं समाधान करता येईल त्यापर्यंत आपल्या मार्फत समाधान करता.
पण हे पात्र आहेत का या प्रकरणामध्ये, बसतील का ते?
नाही, आपल्याला पहिले तर हे तपासावं लागेल, कारण याच्यात नोकरीची तरतूद आहे किंवा काय हे बघावं लागेल.
नाही, प्रकल्पग्रस्तांना तर नोकरी मिळतेच ना.
नाही, प्रकल्पग्रस्ताचा जो विषय ना तो तहसील कार्यालयाच नसून एक पुनर्वसन अधिकारी आहेत. प्रकल्पग्रस्त हा विषय वेगळा आणि भूसंपादन हा विषय वेगळा.
ही जमीन यांची कशामध्ये गेलेली आहे?
ही त्यांची ना तत्कालीन वेळेस त्यांच्या म्हणण्यानुसार आता हे अर्ध पेज कट झालेलं आहे, त्याच्यामुळे ॲक्च्युली कशामधला हा अवॉर्ड आहे हा समजत नाही. फक्त 1991-92 मध्ये लँड एक्विशन झाल्याच्या याच्यामध्ये दिसतं. हे आता अर्धवट आहे स्टेटमेंट त्याच्यामधलं, त्याच्यामुळे लक्षात येत नाही.
बरं, तहसीलदार कोण आहे तिथे?
तिथे मनोहर चव्हाण साहेब तहसीलदार आहेत, ते रजेवर आहेत.
मनोहर चव्हाण साहेब. चव्हाण साहेबाकडे हे अनेक वेळा त्यांनी तक्रारी दिलेल्या आहे, त्यांना माहित असेल ना प्रकरण.
नाही, ते तर नाही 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 हे आतापर्यंत तहसीलदार साहेबांना येऊन एकच वर्ष झाले, परंतु तहसील ऑफिसला आल्याचं एकदा चेक करतो मी, यांचे काही जुने आपल्याकडे अर्ज असतील तर ते पण चेक करता येतं आपल्याला.
पण बावनकुळे साहेबांनी एकंदरीतच सांगितल्याप्रमाणे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या प्रकरणावर गंभीरतेने चौकशी.
नाही नाही, डेफिनेटली पालकमंत्री महोदयांनी ज्या अर्थी यांच्या एवढी गंभीरतेने दखल घेतली आहे त्या अर्थी आम्हाला यांच्याकडे उद्याच त्यासाठीच आम्ही त्यांना तहसील कार्यालयाला बोलवलेलं आहे आणि त्याअंती त्यांचं जे काही आपल्या कार्यालयातून समाधान करता येईल किंवा त्यांचं ज्या ठिकाणी अशा प्रकारचं काम पेंडिंग आहे त्या विभागाशी संपर्क साधून देणार आम्ही त्यांचा आणि त्यांना सर्वतोपरी मदत 100% आमच्या कार्यातून केली जाईल.
जवळपास असं किती दिवसात आता हे प्रकरण निकाली लागेल एकंदर?
एकंदर कसं आहे की उद्या जेव्हा ते येतील किंवा त्यांना काकाजींना एवढं लक्षात येत नाही असं माझ्या लक्षात आले, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मुलाचा बहुतेक, तर त्यांच्याशी मी संपर्क साधतो आणि त्यांना उद्याच बोलवले. तसं त्यांना मी याच्या आधी पण आत्ताच मागाशी सांगितलं, जसं साहेबांकडे आल्यानंतर उद्या त्यांच्या मुलाला पण बोलून घेतो, जो कॉन्टॅक्ट नंबर याच्यावर दिलेला आहे त्याच्याकडून व्यवस्थित माहिती जाणून घेतो आणि त्यांच्या अपेक्षा काय आहे किंवा जे समाधान करण्यासारखे आहे. समजा जर त्यांचं लँड एक्विशन भूसंपादन कार्यालयाशी विषय संबंधित असेल तर तिथं कोणाशी संपर्क करायचा ते देखील त्यांच्याशी आम्ही पर्सनली बोलतो आणि त्यांचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
आणि तो अहवाल पूर्ण पालकमंत्री साहेबांना मग पाठवणार?
डेफिनेटली. आम्ही काय यांच्याशी बैठक घेतली किंवा यांचं काय म्हणणं आहे, काय कशाच्या अनुषंगाने आहे, नंतर यांचा आम्ही अर्ज कोणाकडे फॉरवर्ड करतोय काय, तर याची देखील पूर्ण अहवाल माननीय पालकमंत्री महोदयांना पोहोचवला जाईल.
तर नक्कीच बुधाजी बोरकर जेव्हा पालकमंत्री यांच्याकडे हे तक्रार घेऊन आले, तर आता या तक्रारीची पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी गंभीरतेने दखल घेतलेली आहे आणि त्याची आता दखल जी आहे उमरेडचे तहसीलदार हे घेतील आणि 8 दिवसात जो आहे हे प्रकरण निकाली काढून त्याचा अहवाल जो आहे पालकमंत्री बावनकुळे साहेबांकडे हे पाठवतील. तर नक्कीच आशा आहे की नक्कीच बुधाजी बोरकर यांना न्याय मिळेल. ही आशा जी आहे बुधाजी बोरकरांना सुद्धा आज आलेली आहे आणि जे उमरेडचे तहसीलदार आहे ते सुद्धा या प्रकरणी आता गंभीरतेने दखल घेऊन या प्रकरणा निकाली काढतील. बघत रहा WH news, IBM TV 9. धन्यवाद, नमस्कार.